नमस्कार आपण पाहतात आर के न्यूज नमस्कार माझ्या शेतकरी बंधून सभासदानो आणि दौलतची निगडीत सर्व घटक यांना मला सांगण्यात अत्यानंद होत आहे की आज आम्ही दौलत उन्हा सभासदांचा राखण्यामध्ये यश मिळवलेलं आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे दौलतवर एक टांगती तलवार होती एन सी डीसीची खरं पाहता ही सीची केस ही दोन हजार पंधरा सालची होती ज्यावेळी अथरोचा काहीही संबंध नव्हता त्या दौलत कारखान्याशी तर पंधरा सालच्या केसचा दोन हजार पंचवीस साली निकाल लागला आणि ह्या दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीसमध्ये कुणी त्या केसकडे गांभीर्यानं बघितलं नाही त्याच्यामुळे एकतर्फी निकाल लागला असं म्हटलं तरी चालेल आणि दौलतचा लिलाव व्हावा अशी कोर्टाची ऑर्डर आली अर्थात त्याच्यानंतर आम्ही याच्यामध्ये पडलो अथर्व अथर्विटेड याच्यामध्ये पडलं कारण तुम्हाला सर्वांना मी याच्यापूर्वी सुद्धा बोललेलो आहे की कोणत्याही परिस्थितीत जोपर्यंत हा कारखाना माझ्याकडे आहे म्हणजे जी एकोणचाळीस वर्ष माझ्याकडे आहे त्या एकोणचाळीस वर्षामध्ये कोणत्याही परिस्थितीत मी हा कारखाना बाहेर कुठेही जाऊ देणार नाही ना याचा लिलाव होऊ देईन आणि पुन्हा तो अतिशय सुंदर कारखाना बनून तो पुन्हा शेतकरी सभासदांच्या हातात मी तो आहे असा अतिशय सुंदरपणे वाढवलेल्या कॅपॅसिटीमध्ये हॅण्डव्हर करीत अर्थात मध्ये बऱ्याच जणांनी काही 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 म्हटलं जे एमटी वेसल्स मेक मोर नॉईस रिकामी भांड्यांचा आवाज जास्त येतो तशातला प्रकार होता तो भलं काय काय कोणतं आहे को उपोषणाला बसतंय कोण आणि काय करतंय अशाने थोडासा दौलत पुराचा राहणार होता ह्याच्यामध्ये नुसतं राजकारण होतं पण मी आजपर्यंत कधी दौलतमध्ये राजकारण केलेलं नाही करणार नाही म्हणत आलेलो आहे आणि ते मी आज पुन्हा सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि हा दौलत मी पुन्हा सभासदांचा राखण्यामध्ये शेतकऱ्यांचा राखण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहे आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो की माझ्याकडे जेवढी वर्ष एकोणचाळीस वर्षा कारखाना आहे हा शेतकरी सभासदांचाच राहील याची मी पूर्ण काळजी घेईन अर्थातच ह्या दरम्यान आणखीन एक गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते की ही विघ्न यायच्या अगोदर आम्ही शेतकऱ्यांची दोन हजार दहा अकरा सालची एफ आर पीची देणी सुरू केलेली होती पण थोडंसं ह्याच्यात गुंतल्यामुळे आणि नेमकं काय होतोय निर्णय लागतो याचं माहीत नसल्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबलो होतो पण आता निर्णय लागलेला आहे आणि आम्ही जी शेतकऱ्यांची देणी थांबवलेली होती दोन हजार दहा अकरा एफ आर पीची त्या आणि ज्यांचं ज्यांचं आतापर्यंत बँक अकाउंट नंबर्स वगैरे क्लिअर झालेले आहेत आपल्या इथं येऊन केलेले आहेत त्या सर्वांचे पैसे लवकरात लवकर अगदी जमलं तर अर्धा दिवसामध्येच आम्ही त्यांच्या खात्यावर वर्क करू पहिला हप्ता त्यांचा वर्क करू आणि एकदा पूर्ण झालं सगळं समाधान झालं की लगेचच राहिलेलं सुद्धा पैसे वर करू याची पण आम्ही ग्वाही देतो आणि जेणेकरून कोणत्याही परिस्थितीत ही दिवाळी सर्व माझ्या शेतकरी बंधूंना आनंदाची सुख समृद्धीची जाईल प्रकारे माझी वाटचाल असेल याची मी ग्वाही देतो धन्यवाद